नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
कर्जत मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई सध्या सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये तसंच आदिवासी भागांमध्ये पाण्याची कमतरता जाणवताना दिसून येत आहे. त्यामुळे आदर्श वाड्यांमध्ये अनेक जणांना दोन तीन किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर जाऊन पाणी आणावं लागतंय. त्यामुळे पाण्याची समस्या बिकट झाली आहे. त्यामुळे टँकरनं पाणी पुरवठा करण्याचं काम सुरू आहे. सध्या ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यामार्फत कर्जत मतदारसंघात टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. नितीन सावंत यांच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आदिवासी भागात आणि जिथे गरज आहे तिथे पाणी पुरवठा करण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. तसंच सुधाकर घारे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं पाणी पुरवठा आदिवासी भागांमध्ये सुरू आहे. त्यामुळं भावी दोन्ही आमदारांनी आदिवासी भागातील पाणी पुरवठा करण्याचं काम महत्त्वाचं केलेलं आहे. त्यामुळं पाण्याच्या प्रश्नांवर आमदारांना काम करण्याची गरज आहे हे यातून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यामुळं आमदार साहेब, पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही यापुढं काम करा एवढीच अपेक्षा. VikasNama, कर्जत.